श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपण बरेच जण बघा सेवा ऐकतो, उपाय ऐकतो, रेमेडीज करतो. कोणी काही सांगितलं की तुमच्या घरासाठी हे चांगलं आहे, तुमच्या मिस्टरांसाठी हे चांगलं आहे, तुमच्या मुलांसाठी हे चांगलं आहे, हा उपाय करा, ती रेमेडी करा, तर आपण प्रत्येक गोष्ट करतो. पण जिथे आपल्या घरातलं मूळ आहे की जिथे जर आपण काही उपाय केले तर ते उपाय केल्यानंतर आपल्या आयुष्यातले जे सगळे प्रश्न आहेत ना ते हळूहळू सुटू लागतात. आणि मेन आपण तीच जी रेमेडी आहे, तीच जी गोष्ट आहे की ज्याला कोणताही खर्च नाहीये, कोणतंही मंत्र नाहीये किंवा कोणतंही स्तोत्र नाहीये, त्या गोष्टी करत नाही, ते उपाय करत नाही आणि आपण सगळे उपाय करतो आणि मग आपल्याला रिझल्ट मिळत नाही, फरक दिसत नाही, प्रचिती येत नाही. मग आपण म्हणतो की मी हा उपाय केला, तो उपाय केला, पण मला कोणत्याच उपायाचा अनुभव आला नाही किंवा फरक दिसला नाही. तर महिलांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 ते 5 असे उपाय सांगणार आहे, अशा गोष्टी सांगणार आहे. यासाठी कोणताही मंत्र नाहीये, कोणतेही स्तोत्र नाहीयेत. तुम्ही आजपासूनच, जेव्हा तुम्ही कधी हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासूनच तुम्ही हे उपाय जे आहेत ते तुमच्या किचनमध्ये म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करायला सुरुवात करा आणि मग बघा की तुमच्या घरातील वातावरण कसं बदलतं आणि तुमच्या घरातील वातावरणामध्ये सकारात्मकता, तुमच्या घरामध्ये एक प्रकारची प्रसन्नता, प्रसन्न वातावरणाचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. आणि याचबरोबर हे 4 ते 5 तुम्ही जर उपाय तुमच्या किचनमध्ये केले तर तुमच्या घरामध्ये जो पैसा येतोय तो टिकत आहे, तुमच्या घरातील आजारपण कमी झालेला आहे, तुमच्या घरात आता जो स्वयंपाक केला जातो तर त्याच्यामध्ये चव वाढत आहे, तुमच्या घरातील स्वयंपाक चविष्ट लागत आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील भांडण तंटे कमी झालेले आहेत, तुमच्या घरातील व्यक्तींच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये तुम्हाला फरक दिसून येईल. त्याचबरोबर तुमच्या घरात जो काही पैसा येतो तो पैसा मागे पडत आहे, तुमची सेव्हिंग वाढत आहे. आणि त्याचबरोबर तुमचे नातेवाईक असतील, तुमचे शेजारी असतील, तुमचे मित्रमंडळी असतील, त्यांचा पण तुमच्याकडे जो वागण्या बोलण्याचा जो कल आहे, जी भाषा आहे, जी पद्धत आहे ती सुद्धा बदलत आहे. याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल आणि हळूहळू करून तुमच्या घरातील पूर्ण म्हणजे आपण म्हणू शकतो की दरिद्रता जी आहे ती पूर्णपणे निघून जाईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. एवढे प्रभावशाली असे हे उपाय आहेत. तो महिलांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, हा पहिला उपाय आहे, असंच तुम्ही गाठ बांधून ठेवा आणि ही जी गोष्ट आहे ती प्रत्येकाने अगदी पाळण्याचा प्रयत्न करा. ते म्हणजे सकाळी उठल्यानंतर स्नान न करता किचनमध्ये प्रवेश करू नका, आंघोळ करूनच किचनमध्ये या आणि तुम्ही गॅसला वगैरे हात लावा आणि जो स्वयंपाक आहे तो तुम्ही बनवा. अगदी चहा जरी असेल ना, तो जरी बनवायचा असेल, तुम्हाला तुमच्या मिस्टरांना सकाळी बनवून द्यायचा असेल जाण्याच्या अगोदर, तो तुम्ही आंघोळ करूनच बनवा. आता हे म्हटल्यानंतर मी याच्या अगोदर सांगितलं होतं, तर मला प्रश्न आले की आम्ही आंघोळीसाठी पाणी जे आहे ते गॅसवर ठेवतो, मग आम्ही कसं त्याला स्पर्श न करता पाणी ठेवणार? तर बघा, तुम्ही जेव्हा गॅसवर पाणी ठेवताय, तुम्ही काही म्हणजे बनवताय का, तुम्ही चहा जेवण वगैरे काही बनवताय का? नाही. तुम्ही काय करायचं, फक्त मग आपण आंघोळ नाही केली, तुमच्याकडे हीटर वगैरे नाही आहे ना, मग ते जे पातेलं आहे गॅस चालू करायचा, गॅसवर ठेवायचं, पण गॅस किचनमध्ये सगळीकडे तुम्हाला फिरायचं वगैरे नाहीये, आंघोळ न करता सगळीकडे लागालाग करायची नाहीये. ते पाणी ठेवलं, त्यानंतर ते पाणी घेतलं, अंगावर घेतलं आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचा चहा असेल, किचनमध्ये जे भांडे आहेत किंवा जे डबे वगैरे आहेत, जे सामान आवरावरी असेल, स्वयंपाकाचं काढणं असेल, ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तुम्ही हे करून बघा आणि बघा, हे केल्यानंतर, ही गोष्ट पाळल्यानंतर तुमच्या नवरा बायकोमधील सुद्धा भांडणं कमी होत आहेत, तुमच्या दोघांमधील प्रेम वाढलेलं आहे, नकारात्मकता दूर झालेली आहे तुमच्या घरामध्ये आणि तुमच्या पतीला यश सुद्धा मिळू लागेल. आता बऱ्याच जणी ताई म्हणतील की सकाळी आमच्या मिस्टरांना 4 वाजता डब्बा द्यायचा असतो, मुलांना डब्बा द्यायचा असतो, मग आम्ही आंघोळ करत बसलो, हे नियम पाळले तर कसं होणार? बघा, सकाळी मी तुम्हाला जे सांगते हे आंघोळ करा, की असं नाही म्हणत की साबण लावत बसा, तुम्ही केस धुवत बसा, असं नाही. फक्त 2 तांबे घ्या, अंगावर घ्या, कारण जी काही निगेटिव्हिटी असते रात्रभर झोपल्यानंतर ती दूर होण्यासाठी सकाळी तुम्हाला वेळ नाही ना काही, अगदी अर्धी बादली तुम्ही पाणी घ्या, इकडे इकडे 2 तांबे तुम्ही पाणी टाका, स्नान करा, कपडे वगैरे बदला आणि हे काम करा. आणि मग तुमचं जेव्हा सगळं हे होतील, मिस्टर गेले ऑफिसला, मुलं गेले स्कूलला, परत तुम्ही एकदा स्नान करा, जे तुमचं साबण वगैरे लावून असतं. तर करायचं म्हटलं वगैरे करायचं जर असेल ना तर आपण काहीच फाटे फोडत नाही. आणि जेव्हा आपल्याला करायचं नसतं तेव्हा मग आपल्याला खूप साऱ्या समस्या, मग असं मग तसं मग तसं असे आडेवेडे आपण घालू लागतो. आणि करायचं म्हटल्यावर काहीतरी मार्ग काढतो आणि आपण त्या गोष्टी करतो. तर ही गोष्ट करायला तुम्ही सुरुवात करा. जर तुमच्या म्हणजे सगळं तुमचं अर्ध आयुष्य कष्टामध्ये गेले, तुमच्या मिस्टरांना यशच मिळत नाहीये, घरामध्ये प्रगतीच दिसत नाहीये, सतत भांडण तंटे, घरात मुलं व्यसनी वगैरे, ही गोष्ट तुम्ही करायला सुरू करा, बघा तुम्हाला घरामध्ये बदल दिसू लागेल. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे की जसं की बघा गुरुवार असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा आपला एखादा सणवार वगैरे असेल, एखादा उत्सव असेल, तर अशा दिवशी ना ही जी गोष्ट आहे ना, म्हणजे हे पहिलं पण सांगितलेलं ना, आता पण जे सांगणार आहे, अगदी लहानपणापासून आमच्या घरामध्ये या गोष्टी होताना मी बघत आलेली आहे आणि खरंच याचे खूप सकारात्मक प्रभाव आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बघायला भेटतात. ते म्हणजे काय की अशा दिवशी विशेष दिवस असतात, विशेष तिथी असतात ना, तर त्या दिवशी किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर अगदी तुम्ही रोज केलं तर अतिशय उत्तम आहे. पण आम्ही जे आहे ना तर असं गुरुवार असेल, अमावस्या, पौर्णिमा किंवा आपला सणवार असेल किंवा एखादी उत्सव वगैरे असेल तेव्हा करतो. ते म्हणजे सकाळी स्नान झाल्यानंतर जेव्हा आपण किचनमध्ये येतो तर आपला जो गॅस आहे तर गॅसला हळद कुंकू वाहायचं, त्या गॅसवर थोडीशी साखर ठेवायची आणि त्यानंतर तो गॅस लावायचा, मग जे अग्निदेवता प्रज्वलित करायची आणि त्यानंतर पहिल्यांदा मग तुम्ही चहा वगैरे करायचा, काहीतरी गोड वगैरे करायचा आणि त्याच्यानंतर जो काही स्वयंपाक आहे तो करायचा. हे तुम्ही करून बघा. बघा माता अन्नपूर्णेची तुमच्यावर अशी कृपा होईल की तुम्ही जे म्हणता ना की धनधान्यामध्ये बरकत होत नाहीये, आमच्या घरातील स्वयंपाक चविष्ट होत नाहीये, किंवा घरामध्ये सतत सगळ्यांचे विचार जे आहेत ते नकारात्मक होत चाललेले आहेत वगैरे, तर या गोष्टी ज्या आहेत त्या कमी होतील. आणि स्वयंपाक बनवताना कायम कोणताही मंत्र असू द्या, कोणतंही स्तोत्र असू द्या, तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला म्हणणं शक्य नसेल ना तर तुम्ही मोबाईलवर लावून ठेवा. याने काय होतं, आपण जो स्वयंपाक बनवतो आणि जे मंत्र स्तोत्र त्याच्यावर पडतात तेव्हा त्या स्वयंपाकाचा, त्या जेवणाचा प्रसाद बनतो. आणि असा प्रसाद जर आपण घरातील सर्वांनी खाल्ला तर आपल्या प्रत्येकाच्या म्हणजे मनातील जे नकारात्मक विचार आहेत ते दूर होतात आणि आपले विचार जे आहेत ते सकारात्मक होतात. जे काही आजार असेल, रोगराई असेल, मनमुटाव असेल किंवा आपण वाईट मार्गावर जात आहेत, त्या गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू कमी होतील. कारण रोज आपण काय खातोय, जेवण खात नाहीये की ह्याचं वाईट बोलत त्याचं वाईट बोलत, आपण मंत्र स्तोत्रानं अभिमंत्रित झालेला प्रसाद आपण ग्रहण करतोय. मग प्रसाद रोजच्या रोज जर आपण खाल्ला तर आपल्यामध्ये काय बदल होतील याचा विचार तुम्ही स्वतःच करू शकता. तर ही झाली दुसरी गोष्ट, हा झाला दुसरा उपाय. तिसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते तर दिवे लागण्याच्या वेळेला तुमच्या स्वयंपाकघरासह तुम्हाला तुमच्या पूर्ण घरातील जे लाईट आहेत ते सुरू ठेवायचे आहेत, स्पेशली 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये, कारण ही जी वेळ आहे ती माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आहे. त्यामुळे आवर्जून ही जी गोष्ट आहे ती करायची आहे. आणि या वेळेमध्ये कधीही जो प्रदोष काळ असतो ना, समजा तुम्ही 6 ते 7:30 किंवा 8, 6 ते 8 तुम्ही समजा या वेळेमध्ये किचनमध्ये कधीही भांडे घासायचे नाहीत किंवा या वेळेमध्ये किचनमधलं जे खरकटं आहे ते तुम्हाला कधीही टाकून द्यायचं नाहीये. कारण खरकटं, कचरा, झाडू या गोष्टींना आपण लक्ष्मी मानतो आणि आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे ती रात्री म्हणजे तिन्ही सांजेनंतर प्रदोष काळानंतर कधीच घराबाहेर काढायची नाही. तुम्ही जर वारंवार ही गोष्ट करत असाल तर बघा तुम्हाला दरिद्री ही तुमच्या घरामध्ये येणारच येणार आहे. तुम्ही कितीही काय करा, भलेही तुम्हाला ते जाणवणार नाही, पण तुमच्या मागे आजारपण तरी लागेल, तुमच्या मिस्टरांना बिझनेसमध्ये तरी नुकसान होईल किंवा नोकरीमध्ये तरी त्यांना काहीतरी प्रॉब्लेम होईल, या गोष्टी होतील. त्याच्यामुळे ही गोष्ट चुकूनही करू नका. आणि त्याच्यानंतरचा चौथा उपाय म्हणजे रात्री जे आहे ते भांड्याचा राडा जो आहे तसाच पडलेला, जेवण झाल्यानंतर अर्धी पोळी खाल्ली, भाजी थोडीशी खाल्ली, त्याच्या ताटामध्ये तसंच ठेवलं, तसंच खरकट्यासह सिंकमध्ये सगळे भांडे साठवले, त्यानंतर त्याच हाताने पोळी घेतली, त्याच हातामध्ये पोळीच्या डब्यामध्ये ठेवली, जेवण केलं, ताटलीमध्ये अर्धी पोळी तशीच राहिली, भाजी राहिली ती तशीच गॅसवर ठेवली, झाकून ठेवली. या गोष्टी जर तुम्ही कराल तर तुम्ही लिहून घ्या, तुमच्या घरामध्ये आजारपण राहणार, तुमचे मुलं व्यसनी बनणार, तुमचे नवरा बायकोंचं जमणार नाही, तुमच्या घरामध्ये भांडणं होणार. पैसा तर भरपूर तुमच्या घरामध्ये येत आहे, पण तो कुठे जात आहे, काय जात आहे, जे आपण म्हणतो ना की सांसारिक सुख, पतीचं सुख, मुलांचं सुख हे तुम्हाला कधीच बघायला मिळणार नाही, कारण तुम्ही माता लक्ष्मीचा अपमान करताय, तुम्ही अन्नपूर्णा मातेचा अपमान करताय. त्यामुळे ही गोष्ट चुकूनही करायची नाहीये. रात्री सगळे भांडे जे आहेत ते स्वच्छ धुवून ठेवायचे आहेत, गॅस वगैरे पुसून ठेवायचा आहे. खरकट उरलेलं जेवण, अर्धी पोळी खाल्ली आणि अर्धी तशीच राहिली, मी सकाळी खाईल, मी दुपारी राहील, असं जे जेवण आहे ते गॅसवर कधीही ठेवायचे नाही आणि खरकटे भांडेसुद्धा गॅसवर कधी ठेवू नका. याने अवकृपा, अवलक्ष्मी जी म्हणतो ना, दरिद्रता जी म्हणतो, अलक्ष्मी जी म्हणतो, इडापिडा जी आपण म्हणतो ना, ती तुमच्या मागे लागेल आणि मग तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागेल. श्री स्वामी समर्थ.